गुड मॉर्निंग मित्रांनो, जय शिवराय. तर आज आहे 30 जून, सकाळचे 8:15 वाजलेले आहेत. तर आपण आज उबेरवर लॉग इन केलेलं आहे आणि आता आज पूर्ण दिवसभर उबेर, रॅपिडो आणि Offline बुकिंग रेग्युलरप्रमाणे आपण काम करणार आहोत. चला, लॉग इन केलेलं आहे, बघूया वाट आणि येते कधी ट्रिप. चला तर. तर मित्रांनो बघा, आपण पहिली SB Patil रोडची ट्रिप उचलली, कंप्लीट केली 66 रुपये. तिकडून आपल्याला लगेच Offline बुकिंग भेटली होती आकुर्डी स्टेशन, त्याचे 70 घेतले आणि ही आहे 86 रुपयाची बुकिंग आता जी आपण सोडलेली आहे. एक तास झाला आहे आपला लॉग इन करून आणि एक तासात आपण जवळजवळ उबेरला किती केलं, 3 ट्रिप मारलेले आहेत, 200 रुपये केलेले आहेत. एक ट्रिप 50 रुपयाची Offline मारलेली आहे, 250 रुपये झालेले आहेत. तर एक तास होऊन गेला, ऑलमोस्ट 1.5 तास झालेला आहे आपल्याला लॉग इन करून. तर रोडवर काय होते की खड्डे खूप आहेत मित्रांनो आज. त्या पावसामुळं काय झालं की खड्डे लय पडलेत आणि त्यामुळे गाडी आदळते. आधीच माझं पूर्ण बॉडी पेन होतं आहे, त्याच्यात ते झटके बसतात ते पूर्ण बॉडीला. तरी पण काम तर करावं लागेल, कारण 2 दिवस आपण सुट्टीवर होतो. आणि बघूया आज तर काम करायचं तर ठरवलं आणि बघूया किती काम होते आज पूर्ण दिवस. तर मित्रांनो बघा हे काय झालं, एक कस्टमर राहुल नावाचं कस्टमर होतं आणि ते चाललंय पुढं, ठीक आहे. त्याला जायचंय बँकेत, कुठली बरोडा बँक. ते चाललंय बघा कुठं, त्याला सांगतोय मी बँक तिकडे आहे मागं, तर मला हुशार इकडे घेऊन आलाय. तर जाऊ दे, कुठं जायचंय त्याला तो जाईल. आपले 4 बुकिंग झालेले आहेत. आपण आहोत आता मेट्रो स्टेशनच्या जरासं पुढं. आता आपल्याला पुढंच जावं लागणार, कारण मध्ये आधी काही थांबून फायदा नसतो. तर आपण उबेरमध्ये कसं आहे बघा, तुम्ही 40ची बुकिंग मारली तर तुम्हाला 40च्याच बुकिंग देत आहे उबेर. त्याच्यामुळं आता मी बघा तुम्हाला सांगतो, 45ची बुकिंग मारली एक, त्याच्यानंतर मला 3 40च्या बुकिंग मारल्या मी, मग जवळजवळ म्हणजे 40च्याच बुकिंग देत आहे मला. आता मला ते सोडून द्यावं लागेल, कमीत कमी 50-60च्या म्हणजे बुकिंग तरी मारायच्या तरच धंदा कवर होईल, नाही तर 40-40 रुपयाचा काही फायदा नाही बाबा. तर ही ट्रिप आपण मॉलला सोडली, एल्प्रो मॉलला. 78 रुपये बिल झालंय, कस्टमरने आपल्याला 75 रुपये दिले आहेत फक्त. तर 10वी ट्रिप होती मित्रांनो आपली.
तर 10 ट्रिप झालेल्या आहेत, 11 वाजून 39 मिनटं झालेले आहेत. 592 आपण फक्त उबेरला केलेले आहेत आणि बाकीचे 100 रुपये आपले Offline झालेले आहेत. तर बघा मित्रांनो, <clears throat> काल आपल्याला एक मित्राने कमेंट केली होती की बाबा गोटू कसं टाकायचं ते दाखव, तर आपण दाखवणार आहोत. बघा, हे ब्लॉक T3 आहे, MIDC नको आपल्याला. तर उबेरमध्ये गोटू कसं टाकायचं दाखवतोय. तर तुम्हाला इथे हे दिसत असेल गो, हे गोल आहे, ठीक आहे. आता हे गोलमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मी एक टाकून ठेवलं होतं के विले, तर आता ते मिनटं काढतो आणि मी टाकतो SB Patil college, आपलं रावेच SB Patil. खाली बघा ॲड्रेस वाचायचा, रावे सेंट्रल स्ट्रीट, ठीक आहे. हे खालचं सायन्स आहे कॉलेज, डायरेक्ट आपण सिलेक्ट केलं आहे आणि नेव्हिगेट करायचं आहे आपल्याला. काय बघा, हे ट्रिप आली, आपण उचलूया. तर तुम्हाला दाखवलं मी कसं, ठीक आहे, कसं टाकायचं, परत एकदा दाखवेल मी. आता हे कस्टमर ट्रिप उचलली आहे, सोडतो आपण, निगडीला जाऊया. कस्टमरला पहिला मेसेज करायचा आहे, श्रुतिका नावाचं कस्टमर आहे, I am on my way, ठीक आहे. हे प्रतिभा कॉलेज, ज्युनियर कॉलेज ते MIDCमध्ये आपलं काळभोर नगरमध्ये. चला पिकअप करायला जाऊया. तर बघा मित्रांनो, परत एकदा मी सांगतो तुम्हाला गोटू कसं टाकायचं. तुम्हाला जायचं इथं, ठीक आहे, कोपऱ्यात. आता इथं काय ॲड्रेस आहे, होम ॲड्रेस एक सेव आहे, के विलेचा सेव आहे. आता मला जायचं आहे इकडं हिंजवडी फेज 3ला, ठीक आहे. आता हिंजवडी फेज 3 आता इथं आलं आहे का बघा, ठीक आहे, 15 किलोमीटर इथून. तर आता सेट करायचं गो ऑनलाईन आणि आता हे सेट झालं बघा हिंजवडीचं. तर तुम्ही असं टाकून ठेवू शकता, तुम्हाला त्या साईडचे भाडे पडतील. समजा तिकडे गेलेले आहेत, तुम्हाला घरी यायचं तर घराकडचं सेट करायचं इथं वरती आणि मग तुम्हाला इकडचं भाडं तुम्हाला भेटेल. गोटूचा हा फायदा आहे. तर तुम्हाला उबेरला 3 गोटू भेटतात. तर ओलाचं बघा, इथं ऑनलाईन आलो आपण, ठीक आहे, ऑन ड्युटी आलो. तुम्हाला जायचं आहे गोटूच्या इकडं, इकडं शेजारी घ्यायचं आहे ह्या बॉल आपल्या याला, ठीक आहे. आता हे सगळे सेट असतं, पहिलं बऱ्याच जणांना सेट करावं लागायचं पहिलं, मी हे खूप पहिलं सेट केलेलं आहे, तेच राहिलेलं आहे. आता हे बघा, माझ्या घराचा ॲड्रेस आहे, फेज 3चा ॲड्रेस आहे, कात्रजचा ॲड्रेस आहे आणि तळवडेचा आहे. तरी पण मी आता इथं नवीन सेट करतो एअरपोर्टचं, ठीक आहे. मला एअरपोर्टला जायचं आहे कोणाला जरी आणायला, ठीक आहे. एअर बघा इकडं आलं पुणे एअर इंटरनॅशनल, पूर्ण टाकायचं आहे तिथलं, तिथं सिलेक्ट करायचं आहे आता तुम्हाला.
ठीक आहे, झालं. आता ओलाला तुम्हाला 2 पडतील, 2 गोटू असतात. तर हा तो तुम्हाला मी दाखवलं की कसं टाकायचं गोटू. तर गोटू सांगितलं मी तुम्हाला ओलाचं आणि आपल्या उबेरचं. तर असं गोटू टाकून तुम्ही बिझनेस वाढवू शकता तुमचा आणि फायदा करून घेऊ शकता तुमचा स्वतःचा. तर दुसऱ्या एका मित्राचं आपल्याला कमेंट आली होती की बाबा कसं यूज करायचं ते दाखव. हे बघा, हे 708 रुपये आपलं अर्निंग आहे, 12 ट्रिप झालेले आहेत. ठीक आहे, आपण ऑनलाईन नाही आहोत, गो टू आपण आता इथं गोवर क्लिक करायचं आहे, मग आपण आता ऑनलाईन येणार आहे. हे बघा, आता ऑनलाईन येणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला सांगतो कसं कसं यूज करायचं. आपले पहिले व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला नक्की कळून येईल. आता हे पंकज आहे बघा, खाली स्कोर आहे आपला, हे इनबॉक्स आहे, मेसेज इनबॉक्समध्ये मेसेज येतात उबेरकडनं. हे ऑपॉर्च्युनिटीमध्ये बघा, तुम्हाला दाखवतो मी. इथं इन्सेंटिव्ह असते बरेच, म्हणजे किती तुम्हाला इन्सेंटिव्ह आहे. आता आपल्याला 20, आपल्याला म्हणजे सगळ्यांना तेच असेल, 20 ट्रिपला 250 रुपये इन्सेंटिव्ह आहे. ठीक आहे, अर्निंगमध्ये जायचं आहे तुम्हाला. आता हे -123 आहेत. ठीक आहे, मंडे आपलं अर्निंग किती झालेलं आहे आतापर्यंत 708 ट्रिपा 12 आणि 0.20. तर हे असं दाखवतं इन शॉर्टमध्ये. ठीक आहे, उबर प्रोमध्ये जायचं आहे आपल्याला. उबर प्रोमध्ये गेला की तुम्ही काय आहे आता सध्या, तर मी डायमंड आहे. ठीक आहे, उबर प्रो डायमंड आहे आपण, सगळ्यात हायेस्ट आपलं रेटिंग आहे. म्हणजे सगळ्यात आता ह्याचे वेगवेगळे फायदे आहेत, तुम्हाला नंतर मी सांगेल ते. ठीक आहे, you R online. आता ट्रिप हे रडार काय आहे, इथं ट्रिप आलेली तुम्हाला दिसणार आहे ट्रिप रडारमध्ये, तुम्ही उचलायची ती ट्रिप. इथं तुम्हाला दाखवलंच मी आता की गोटू कसं टाकायचं हे जे आहे. ठीक आहे, आता तुम्ही ट्रिप घेऊन चाललाय उबेरचा आणि तरी पण उबेर तुम्हाला ट्रिप दाखवतंय सारखे, म्हणजे देतंय सारखे ट्रिप देते. आणि लांब लांबच्या ट्रिप असतात त्या, म्हणजे पिकअप लांब लांब असते. मग तुम्हाला काय करायचं, ट्रिप उचलली की समजा एक्स्ट्रा ट्रिप यायला लागली तर इथं बघा चहाचा कप आहे हा, त्याच्यावर क्लिक करायचं. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला ती एक्स्ट्रा ट्रिप देत नाही उबेर. मग हे ट्रिप कंप्लीट झाल्यावर हे रिझ्यूम करायचं, म्हणजे आता तुम्हाला ट्रिप भेटणार. तर आता ट्रिप आल्यावर तुम्हाला दाखवल बाकीचं मी. तर बघा मित्रांनो, मी काल एक न्यूज वाचली होती, काल का परवा. तर पुण्यात आहे ना, गॅस पंपावर जरी लाईनला थांबलं तुम्ही गॅस भरायला, रोडवर जर ट्रॅफिक आलं तर पोलीस लोक, पोलीस तुमच्या गाडीवर फाईन टाकतात ते हजार हजार पाचशे पाचशे काय असेल ते. आणि मी बऱ्याच वेळा PCMCमध्ये पण आपल्याकडे बघितलं की चौकात आता चाफेकर चौकात त्या दिवशी कोणतरी फॅमिली रिक्षात बसून वडापाव खात होते, पोलीस आले, पोलिसांनी डायरेक्ट कचाकच पावत्या टाकायला चालू केले सगळ्यांना, कोणाला घाबरत नव्हते पोलीस, सगळ्यांना पावत्या टाकत होते. तर आता असं चालू आहे की वसुली चालू आहे, फुल टू वसुली चालू आहे. जेवढा निवडणुकीत खर्च झालेला आहे, जेवढ्या लाडक्या बहिणींना पैसे दिलेले आहेत, सगळे काढणार आहेत ते सगळे.
तर आपल्या भावाने एकाने कमेंट केली होती, नवीन गाडी सिलेक्ट करताना काय काय बघायचं आणि टायर कुठले म्हणजे असतात आणि कुठले घेऊ शकतात. तर टायराचं सांगतो तुम्हाला, जर तुमचा टायर नसेल कुठला वेगवेगळ्या कंपनीचा असतो, लोकल ब्रँडचा असतो गाड्यांना, तर तुम्ही MRF समजा टाकू शकता घेऊन, ते तुमचा एक्स्ट्रा चार्जेस लावणार तुम्हाला त्याच्या तिथं. तर त्याच्या बदल्यात तुम्ही हे करू शकता की एक्स्ट्रा MRF सांगू शकता. दुसरं म्हणजे गाडी एकदम तुम्हाला ओकेमध्ये बघायचं आहे, चासी नंबर वगैरे सगळं सगळं मॅच होते का, नवीन आहे का सगळं. आणि गाडी वाटलं तर तुम्ही चालू करून घेऊ म्हणजे चालू करून चालू म्हणजे गाडी तुम्ही चालवून पण बघू शकता की काय फॉल्ट तर नाही ना काय बाबा, पेट्रोलवर होते चालू होते ना गाडी, CNGवर होते ना चालू. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, ते बघितलं पाहिजे. लाईट लागतात का, हेच किरकोळ असतात. नवीन गाडी घेत नाही आता काय करतो आपण, काय वेगळं करत नाही, फक्त ते सगळं चासी नंबर, इंजिन नंबर, सगळं सगळं डॉक्युमेंट क्लिअर म्हणजे बघावं लागतात डॉक्युमेंट ह्याचे त्याचे, एवढंच करावं लागतं. तर बघा 5:30 वाजलेले आहेत आणि आपण आपले अजून पण 1000 रुपये पण नाही झालेले. तर 16 ट्रिप झालेले आहेत, आपल्याला फक्त 4 ट्रिपा मारायच्यात. आणि आपण आता गोटू टाकूया वैतागून, खूप वेळ झाला इथं काय ट्रिप पडली नाही. तर कुठलं टाकायचं गोटू? चाफेकर चौक, ठीक आहे, गांधीपेठेचा टाकूया. चाफेकर जो गांधीपेठ 8 किलोमीटर ऑलमोस्ट. तर बघूया इथून ट्रिप कधी पडते आपल्याला. आपण आहोत आता रावेतमध्ये, आपण जस्ट इथं चहा पिलेला आहे. तर आजपासून बहुतेक ॲडमिशन चालू झालेले आहेत लोक मुलांचे. तर म्हणजे इंजिनिअरिंग वगैरे काय असतं, अजून बरेच काय काय असतं. तर आपण आज जवळजवळ 7-8 जणांना असंच का आपली ट्रिप होती, असंच लोकांना कॉलेजवर सोडलेलं आहे, पोरांना पोरींना. तर त्यांचे विषय चालू असतो की बाबा एवढे एवढे पैसे लागतात ते, आणि पैसे किती, 3 वर्षाचे, 5 वर्षाचे, 9-9 आणि 10-10 लाख रुपये प्लस डोनेशन, म्हणजे डोनेशन पकडून 9-9, 5-5, 8-8 लाख रुपये असं कॉलेज मागतात ॲडमिशनसाठी. तर आज तुम्ही विचार करा अजून आपल्या मुलांच्या वेळेस किती पैसे लागतील आणि किती तुम्हाला भरावे लागेल, आणि त्याची सुरुवात तुम्हाला आजपासूनच करावी लागेल. तर त्याच्यामुळं आपण आता माझी मुलगी आहे, माझ्या मुलीसाठी 5 वर्ष आहेत अजून 12वी संपायला. 12वीपर्यंत तरी आपल्याला काय टेन्शन नाही, पण 12वीच्या नंतर आपल्याला डायरेक्ट पैसे लागतील, एवढे एवढे लागतील, एवढे एवढे. तर त्याची सुरुवात आपण आजपासूनच करतोय आणि बघूया काय होतंय ते कळलंच तुम्हाला. मी पण इथंच आहे, तुम्ही पण इथंच आहे आपल्या ब्लॉगमध्ये.
तर जस्ट एक आपल्याला कमेंट आलेली आहे की बाबा गाडी घेताना डाऊन पेमेंट किती केलं पाहिजे. तर भावा मी तुला सांगतो की कमीत कमी डाऊन पेमेंटवर कधी गाडी घेऊ नका. मग तुमची कार असू दे, नाही तर टू व्हीलर असू दे, नाही तर आपली थ्री व्हीलर असू दे. कमीत कमी डाऊन पेमेंट म्हणजे जास्तीत जास्त व्याज असतं, तुम्हाला जास्त व्याज भरावं लागेल. त्याच्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त डाऊन पेमेंट करा, तुम्हाला हप्ता कमी येईल, तुमचं व्याज कमी जाईल. हीच गोष्ट महत्त्वाची. कमीत कमी व्याज जाईल असं इतकं तरी डाऊन पेमेंट तुम्हाला भरावे लागेल. कशातही समजा, काहीही असू द्या, तुम्ही मोबाईल घेताय, अजून घरातलं काही सामान घेताय की त्याच्यासाठी जास्तीत जास्त तुम्ही डाऊन पेमेंट केलंच पाहिजे, तरच तुम्हाला व्याज कमी भरता येईल, म्हणजे जाईल तुमचं. तर फायनली आपल्या 20 ट्रिपा मारून झालेल्या आहेत आणि आज तुम्हाला दाखवतो किती बिझनेस केलाय, कसा बिझनेस केलाय ते नक्की बघा. तर बघा हे, तर बघा मित्रांनो, 1412 रुपये आपले झालेले आहेत आज. तर 20 ट्रिप मारल्यात, 38 काय पॉईंट घेतलेले आहेत. हे लास्टची ट्रिप मारली आता जस्ट 45 रुपयाची. अर्निंगमध्ये जायचंय, तुम्हाला इथे दिसतंय सगळं आपलं अर्निंग 1412. किती तास, 7 म्हणजे 7.25 तास आपण काम केलेलं आहे. 7.25 आणि उबेरला काम केले आणि बाकीचे 240 म्हणजे 8-8.5 तास आपण आजचं काम केलेलं आहे. तर इन्सेंटिव्हचं दाखवतो मॅटर काय आहे ते. हे बघितलं का, 124 रुपये काय आहे आपल्याला भेटला 250 रुपये. ठीक आहे, तर 123 रुपये काहीतरी आपल्या कमिशन होतं मित्रांनो. आता हे जे जमा आहे ते कॅश आउट करू शकतो लगेचच. आपल्यामध्ये मित्रांनी एकाने विचारलं होतं मला की कमेंट आपलं उबेरमध्ये लगेच पैसे काढू शकतो का आपण. हे बघा, कन्फर्म करायचं. ठीक आहे, 122 लगेच येणार, 2 रुपये का 3 रुपये ते काढून टाकतो आपण, म्हणजे कमिशन घेतो त्याच्यात पण उबेर. तर तुम्ही बघू शकता इथं 1412 उबेरचे, 240 Offline आहे. CNG काय भरला नाही आपण, तरी आपण 300 रुपये काढू. आणि मग बघा किती राहिलेले, 1352 आपल्याला आज भेटलेले आहेत. तर ट्रिप बघू शकता मित्रांनो कशा कशा मारलं तुम्ही. हे बघा, 45, 45, 61, 47, 55, 49, 40 हे अशा छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या पण ट्रिप मारून आज एवढं अर्निंग झालेलं आहे. तर इथपर्यंत व्हिडिओ जर बघितला असेल मित्रांनो, आवडला असेल लाईक करा, शेअर करा मित्रांनो आपल्या, आणि नवीन भेट देत असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.